भिलाणे गावांसह शेती खरेदी विक्री व्यवहार सुरू करण्याची मागणी, शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. भिलाणे गाव आणि परिसरातील शेती खरेदी विक्री व्यवहार त्वरित सुरू करावेत या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी निदर्शने केली. ॲडव्होकेट प्रकाश पाटील, नानासाहेब पाटील आणि संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, भिलाणे, बेटावर, पडावत आणि मुडावत शिवारातील इनाम वर्ग 3 शेती खरेदी विक्री व्यवहार गेल्या 7-8 वर्षांपासून बंद आहेत. या व्यवहारांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या व्यवहारांना तात्काळ परवानगी मिळावी यासाठी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांना देण्यात आले असून त्यावर ॲडव्होकेट प्रकाश पाटील, नानासाहेब पाटील, संजय पाटील, मदनसिंग परदेशी, दत्तात्रय पाटील, ज्ञानेश्वर देवरे, भीमराव पाटील, पंडित पाटील, झुंबरलाल महाजन, मधुसूदन पाटील आणि गोरख महाजन यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. शेतकऱ्यांनी न्याय मिळावा अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे.
शेतकरी, राहणार भिलाणे दिगर, पळावत, मुळावत, बेटावत. माझं नाव संजय उत्तमराव पाटील, शेतकरी, राहणार पळावत. जवळजवळ 1200 एकर शेती आमच्या शिवारमध्ये भिलाणे दिगरमध्ये आहे. गेल्या 150 वर्षापासून ती शेती आमच्या ताब्यात आहे, आमच्या पूर्वजांच्या ताब्यात होती. 1990 पासून त्या शेतीचे खरेदी विक्रीचे व्यवहार गव्हर्नमेंटने थांबवलेले आहेत. ते थांबवलेले आहेत त्याचं कारण असं की कोणीतरी ट्रस्टीने अर्ज केलेला आहे की ही जमीन आमची वक्फ बोर्डची आहे आणि त्यांच्या अर्जाआधारे ही खरेदी विक्रीचे व्यवहार आमचे भिलाणे दिगरचे थांबवण्यात आलेले आहेत. वास्तविक व्यवहार थांबवले हे कोणी थांबवले असं कुठल्याही अधिकाऱ्याचं पत्र नाही आहे, लेखी पुरावा नाही त्या गोष्टीला. तरी इनाम वर्ग 3 हा लावला गेला 1960 पासून. 1960 पासून इनाम वर्ग 3 लावला गेला. त्याच्या अगोदर इनाम वर्ग 3 ही आमच्या सातबाऱ्यावर नोंद नव्हती. इनाम वर्ग 3 हा 1960 पासून लावला गेला, तो चुकीचा लावला गेलेला आहे. आता आमची मागणी आमचे तालुक्याचे कर्तव्यशील आमदार, आता मंत्री महोदय आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्याकडे आम्ही निवेदन दिलं. आता गेल्या 4 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं कलेक्टर साहेबांना, त्यांनी आमच्यासमोर फोन लावला की आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. कलेक्टर साहेबांना पत्र देऊन आम्ही त्यांची भेट घेणार आहेत आणि त्यांना आमचा विषय आम्ही मांडणार आहे. आमची विनंती अशीच आहे की आता कलेक्टर साहेबांनी आमच्या मार्फत पॉझिटिव्ह रिपोर्ट करून तो मंत्रालयात पाठवावा.
मंत्रालयातनं जर पॉझिटिव्ह झालं, जर म्हणजे झालंच, व्हायलाच पाहिजे, कारण शेती आमच्या आहेत, दुसऱ्या कोणाच्या नाही आहेत. असं कुणी उद्या उठून येईल आणि तो सांगेल या जमिनी आमच्या आहेत. आता मागच्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये मुसलमान बंधूंनी असं सांगितलं की डॉक्टर सुभाष भामरेंचा बंगला बी आमच्या वक्फ बोर्डच्या जागेवर आहे, अंबानी साहेबांचा बंगला बी आमच्या वक्फ बोर्डाच्या जागेवर आहे. आता हे कितपत चालणार आहे असं, तर हे कुठंतरी थांबायला पाहिजे. याच्यामुळे आम्ही सर्व शेतकरी न्याय मागण्यासाठी आता महोदय कलेक्टर साहेबांकडे आलेलो आहोत.